हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आज घातलेली आहे दिवाळीला घेतलेली साडी. तर ही माझ्या सासूबाईंनी साडी घेतली होती मला. तर म्हटलं आज चालली आहे फिरायला नणंदबाईच्या घरी, त्यामुळे घालावं. मला खूप आवडली सासूबाईंची चॉईस, कारण मी नव्हते साड्या घ्यायला. आधी आम्ही गेलो होतो पण आम्हाला काही चॉईस झाल्या नव्हत्या. तर मिस्टर पण निघाले त्यांच्या बहिणीच्या घरी. बहिणीच्या घरी जायचं असलं का
चला मला फास्ट यायचंय आता. लंच टाइम एकच तास आहे माझा, तुला सोडून यायचं.
बरं चला मला सोडून या. आणि त्यांच्या घरी आहे कार्यक्रम, त्यामुळे त्या म्हटल्या की मदत करू लागायला ये. तर चला
तर आता निघूया.
तर मी आता आलेली आहे माझ्या दोन नंबरच्या नणंदबाईच्या घरी आणि त्या समनापूरला राहतात. तर त्यांच्याकडे जत्रा आहे, समनापूर गावची जत्रा आहे आज, म्हणून त्यांनी आज मला फोन करून बोलवलं की आज मला मदत करू लागायला ये. आणि माझे मिस्टर मला सोडवायला आले आहेत. त्यांना एकच तास लंच टाईम असतो, त्यामुळे मग ते म्हटले की तुला सोडवतो आणि मग मी पुन्हा जातो, संध्याकाळी पुन्हा तुला घ्यायला येतो. तर आज दोघांची जत्रा एकत्र आहे, माझ्या नणंदबाईची आणि मिस्टरांच्या मामाची जत्रा पण आहे. तर मिस्टरांचे मामा मांडवे गावात राहतात, पण त्यांची जत्रा समनापूरला, माझ्या मिस्टरांच्या मामीचं माहेर समनापूर आहे, त्यामुळे त्या इकडची पण जत्रा करतात. तर दोघांची मिळून जत्रा आहे. आणि आता इथे चि मटण शिजायला टाकलेलं आहे, शिजवायचं आहे. दोन जत्रा आहेत पण एकत्र एकाच ठिकाणी केली, पण एकत्र नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी मटण शिजवायचं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी भाजी बनवायची आहे नैवेद्यासाठी. तर आता आम्ही तयारी करत आहे. तर आता सध्या नणंदबाईचे जत्रेचं मटण शिजायला टाकलेलं आहे आणि मी हाताखालचीच कामं करत आहे, जास्त काही काम करत नाही आहे. त्यांनी आधीच शिजायला वगैरे टाकलं होतं, फक्त हाताखाली जे जे लागेल ते मी त्यांच्याकडे आणून देते. आणि आता सगळी तयारी होत आली आहे. तर अजून जास्त काही पाहुणे आले नाही आहेत, घरचे घरचे सगळे मंडळी आहे तिथे.
वगैरे तोडून आणलेलं आहे, ते
करू का हो तुम्हाला थोडा?
करा ना दोघांना.
शिजायला टाकायचे.
हा हा जेवेल नसेल तर जेवाय दे मामाला.
ताई तर आलोय ताईच्या घरी आम्ही, तर ताईची चालली गडबड.
हा जेवणच करा मग, ते जेवणच नाही. मी घरी स्वयंपाक केला होता, ते जेवले नाही. जा मग.
तर आता चला, मी आता जायचो कामावरती.
हा जेवा.
सुरेखा थांबते इथं. बंटो दीदी तुझी आता इथं ड्युटी.
स्वप्न द्या मामाला थोडं वाढून.
तर इकडं मसाले वगैरे सगळे वाटून ठेवलेले.
मामा
या खायच्या काय बारीक बारीक केले ना आईला तिथून लाव.
मला पाडशी गड्या बाई.
बोललाय बघा ना.
एवढ्याच कामाची दिसते गड्या बाई मला.
चालू इकडं.
इथं फुटली
अजून एक वीट लागेल ना,
आहे, पण ही फुटली ना.
ते वर ठेवायचे सगळ्यात त्याला. हा मध्ये एक ते ठेव.
मामी एक पातेला आहे, मुंडी कुठे ठेवली?
हे काय ते?
नाही, दुसरी दुसरी
नाही, ही आहे सगळं दोन्ही एकत्र ठेवा.
मुंडा एका जाळीत ठेवू का दोन्ही?
आणि मग त्याला काय होतं, ज्याची त्याची ओळखून निवदाला घेऊन जायची. हा,
कोण काढायला लावलं?
ती आलीच नाही का?
म्हणजे भांडे घासून येते.
तिला तर भांडीच काय काम
तिला बया पोरीला करावंच काय?
तिनं फार घाणच काढून टाकली.
लय साफसफाई केली तिने.
तर आता ह्या दुसऱ्या पातेल्यामध्ये दुसरं मटण शिजायला टाकायचं आहे आणि कांदा वगैरे परतून घेतला आहे. त्यामध्ये हळद पावडर, धना पावडर टाकायची, मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे मिस्टरांचे छोटे मामा आणि मामी आहेत, त्यांची पण जत्रा इथेच आहे. तर आता माझ्या छोट्या नणंदबाई आलेल्या आहेत आणि माझ्या सासूबाई आणि मोठ्या नणंदबाई काय आल्या नाही, कारण माझ्या सासूबाई गेलेल्या आहेत देवदर्शनासाठी वृंदावनला, तर त्या काय आल्या नाही. आणि माझ्या मोठ्या नणंदबाईचं थोडंसं ॲक्सिडेंट झालं आहे, त्यामुळे मग त्या पण येऊ शकल्या नाही. फक्त माझ्या लहान्या नणंदबाईच आलेल्या आहेत आणि त्या पण आता भाजी बनवण्यासाठी मदत करतायत. आणि अजून बाकीचे पाहुणे वगैरे यायचे बाकी आहे. तर इथे मटण शिजलेले आहे आणि थोडंसं मटण साईडला काढून ठेवतायत, कारण संध्याकाळी वगैरे जास्त पाहुणे येतात, त्यामुळे मग थोडंसं मटण साईडला काढून ठेवलं तर बरं पडतं. आणि इथे आता भाजीचा मसाला परतून घेत आहेत.
काय सांगता येणार?
चहा. चहा प्यायला.
थोडं पाणी पिऊन गोड.
दत्ता शेठ काम आहे का?
हा.
सुट्टी नाही भेटत का आता मध्ये?
नाही नाही, रविवारी राहते सुट्टी.
बरं आहे, जाऊ दे चांगलं. पाणी बजेट नाही बघ, येऊ का म्हणतो मग झालं तर पुरं लावा, नाही तर मग पाणी कसं करू?
याच्यातला त्या त्या कपात टाक थोडा
तेव्हा म्हणलं मग असं मी पुरं नाही तर मग रमेशचं मग फोल्ड असतो, पण त्याला माणसं नाही जजमेंट बसते, जाऊ दे.
तिकडच्या तिकडच्या त्याच्यात तो क- कोपऱ्यात देऊ इकाड. हा, थोडीच कमी.
आणि मग काहीच अडचण नाही, चला जाऊ दे मग.
नाही अक्का, मला एक कमी कर रे बाई. नको म- नाही ना, मला चहा प्यायचं नाही, पण आता काय केला यावं नाही.
कमीची कमीची आहे, कमीच आहे, किती घेतो?
तुमचा आवाज येतो.
हा हा, नका. नाही का, अर्धा अर्धा करा, अजून अर्धा करा, अजून कमी.
कमीची कमीची
काय करता?
देऊ का तांदूळ टाकून?
धर तुम्हाला.
नाही, मला नाही घ्यायचं.
हा, घ्या ना थोडा.
नाही नाही, ते बाहेर कोणाला पाहिजे ते.
का बरं नंबर नाही मग माझ्या बरं तिला द्या बरं फोन एखाद्याला.
पाण्याला उकळी आली का थोडी, मग द्या त्याच्यात टाकून
जे जे चहा घ्या.
आता त्यांना फोन द्या ना जरा एखाद्याला, सांगा लगेच.
थोडा.
ए आई, चहा आण बाहेर.
मी ते करतो.
हा.
हा हा चालेल.
नवीन नवीन पाहुणे भेटा ते आज नाही का?
हा.
नाही.
घ्या ना थोडा आता घ्या जरा.
धरा.
कोकण कोणी पाहिजे.
काय तुम्हाला घ्यायचं? हा.
पाणी आणू का?
कोणता आहे, कोण आहे? तुम्हाला घेतला?
एवढा ध्यान टाकून खाली ठेवीते मग.
नाही, मी सेपरेट आणली.
मसाले आणले ना.
चला मग. ते पातेलं घ्या तिकडे, चला.
बास होईल ना.
नाही नाही, ते जास्त कमी करायचं तेवढं वरून करू.
हा,
स्पेशल मेंबर आल्याशिवाय भाजी काय होत नाही आमची गाव.
म्हणजे दोन जत्रांना
हे मेंबर स्पेशल आहे भाजी करायला.
वयाची फजी.
असं नको व्हायला.
आता माग काही शिजाय नाही बिजाय नाही.
म्हणतो बाई आपलं काम चालू आहे ना व्यवस्थित.
लोक म्हणजे काय दोन जत्रा काय बुवा?
दोन
अहो, ही म्हणजे सकाळी घास नाही कापाय, दोन वर्ष घास कापलाय मी सकाळी.
तर इथं निवद भरलेले.
बाई आजचे दिवस थोडं करा तेव्हा.
तुम्हाला घ्या ना.
पण पोटात जागा नाही.
का मग?
काही आणायचे काही?
किती लावायची होती दीड एखादा
घ्या थोडा रसा रसा. हा
एवढं नाही वाजत, होईल का?
आम्हाला नाही खायचं म्हणून आमच्या वाट्याचं तुम्हीच घ्या खाऊन.
तुम्हाला होत असलं ऍडजस्ट तर मग बरं झालं असतं.
हा, तर तर बरेचसे पाहुणे आले होते जत्रेसाठी आणि भरपूर पाहुणे जेवण पण करून गेले. तर कामाच्या घाई गडबडीत जास्त काही शूट काढता आला नाही. आणि आता हे बाकीचे पाहुणे रावळे जेवण करतात.
भूक लागली तर मग जा परत मग जेवायला.
काय जायचं तिथं परत टाइमपास परत यांचा टाइम तुला.
नाही नाही नाही, लागली का?
चला आता ताईंच्या निघाले. इकडे चालू आहे भाकरी.
अरे आम्ही जेव घालू पोरांची काळजी करतो चाल.
गाडीवर मग आता असंच होतंय.
<laughs>
मग नऊ वाजणार आहे ना.
हा तो चिर आमचं.
मग डबा द्या ना त्यांना.
द्या दोन तीन भाकरी.
पडायचं जेवण.
तीन वाजल्यापासून माणसं जेवायला आणि मग ते
मिस्टर आले होते आता जेवायला, संध्याकाळी सहा वाजले आणि सकाळी मला सोडून गेले होते, तेव्हा काही जेवले नाही, ते स्वयंपाक झाले नव्हता.
दोन वर्ष करतो कोणच्या बायकांना नको थांबा.
चालू नाही व्यवस्थित. हा ना,
नवनाथच्या मंडळीत मस्त.
असं का?
घ्यायचं का अजून काही?
आता काय ना ताटं केली.
इकडे चालू आहे अजून जेवण.
ते म्हणजे तुम्ही अशी ताटं केली ते बाय म्हणजे तू करू मी नाही करू. आता ते कोणी वाढणार आहे ना, ते काहीच करू शकत नाही तिकडं.
नाही.
आता ताट आहे, कमी जास्त होतं.
हा.
एखाद्या एखाद्या भाज्यात कमी होतं, एखाद्या जादा होतं, ते वाढावं.